मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्यासंदर्भातील आणि ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आता समोर आली आहे. आता जर बघायला गेलं तर सप्टेंबर महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा जमा झाला नसल्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी आता समोर आली आहे. सप्टेंबर महिना या ठिकाणी संपूर्ण 5 ते 6 दिवस झाले असले तरी अद्याप देखील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झाला नसल्यामुळे सध्या लाडक्या बहिणींची सरकारवरती तीव्र नाराजी पाहायला मिळत होती आणि त्यातच एक अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी eKYC करण्यासंदर्भातील देखील एक अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. म्हणजेच की या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा देखील 16वा हप्ता वितरित करण्यासंदर्भातील आणि eKYC करण्यासंदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडक्या बहिणींना देखील अनेक दिवसांपासून हप्त्याची प्रतीक्षा होती, त्यानुसार अखेरकार आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. लाडकी बहीण योजनेच्या 15व्या हप्त्यासंदर्भातील आणि 16व्या हप्त्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी eKYC करण्याबाबत देखील एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आली आहे, ती देखील आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. आता बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होईल असं लाडक्या बहिणींना वाटत होतं. मात्र प्रत्यक्षामध्ये सप्टेंबर महिना संपला तरी अद्याप देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले नसल्यामुळे आता सरकारवरती लाडक्या बहिणींची तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा देखील 16वा हप्ता म्हणजेच की 15व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 16व्या हप्त्याचे देखील 1500 रुपये अशा पद्धतीने दोन्ही हप्त्यांचे आता 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. राज्यातील 2 कोटींपेक्षा अधिक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती रक्कम जमा करण्यामध्ये येणार असून आता लाडक्या बहिणींची नवीन यादी या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे देखील आव्हान करण्यामध्ये येत आहे. आता ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जमा झाला आहे आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या सर्वोच्च निकषामध्ये बसत आहेत अशा सर्व लाडक्या बहिणींची यादी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून अपलोड करण्याचे काम सुरू आहे. आता ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असतील अशा सर्व लाडक्या बहिणींची यादी सरकारने अपलोड केली असून आता ज्या महिला पात्र असतील अशा पात्र असणाऱ्या महिलांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि आता डीबीटीचं बटन दबलं की 5 ते 10 मिनिटांमध्ये म्हणजेच की सरकारने डीबीटीची प्रक्रिया सुरू केली की 5 ते 10 मिनिटांमध्ये तुमच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी 3000 रुपये जमा होतील. म्हणजेच की 15व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 16व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने 3000 रुपये तुमच्या खात्यावरती जमा होतील. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तुमच्या मोबाईलवरती त्या त्या ठिकाणी दोन मॅसेज येणार आहेत, लक्षपूर्वक बघत चला. आता पहिला जो मॅसेज येणार आहे तो म्हणजेच की सप्टेंबर महिन्याच्या 15व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असा तुमच्या मोबाईलवरती पहिला मॅसेज येईल. आणि त्यानंतर दुसरा मॅसेज देखील येणार आहे तो म्हणजेच की ऑक्टोबर महिन्याच्या 16व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले म्हणजेच की क्रेडिट your मनी अशा पद्धतीचा दुसरा देखील मॅसेज येणार आहे. आणि तुमच्या मोबाईलवरती पैसे जमा झाले अशा प्रकारचा मॅसेज आला की तुम्ही लगेच बँकेमध्ये जाऊन त्या ठिकाणी पैसे काढून आणू शकता. अशा पद्धतीने आता सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी पाहायला मिळत आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची देखील माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता नेमका हप्ता तुमच्या बँकेच्या खात्यावरती कधीपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहत चला. आता नेमका सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता म्हणजेच की या दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये तुमच्या बँकेच्या खात्यावरती कधी जमा होणार आहेत ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. मात्र त्यापूर्वी एक eKYC करण्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे, ते आपण थोडक्यामध्ये पाहूयात. आणि त्यानंतर नेमका हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार आणि त्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होणार की 3000 रुपये जमा होणार ते देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आता राहिलेला व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला. तर आता बघा, eKYC करण्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. थोडक्यामध्ये पाहणार आहोत, तुमचा वेळ या ठिकाणी वाया जाणार नाही, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता बघा, eKYC बाबत एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आता eKYCची समस्या देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तांत्रिक अडचण आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले असले तरी eKYC करताना सध्या तांत्रिक अडचण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी eKYC करणे आवश्यक आहे, परंतु eKYC करण्याच्या पोर्टलवरती तांत्रिक त्रुटीमुळे या ठिकाणी म्हणजेच की तांत्रिक अडचणीमुळे eKYC होत नसल्यामुळे लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढले आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना eKYC करण्याचे आव्हान करण्यामध्ये आले असले तरी eKYC करताना लाडक्या बहिणींना अडचणींचा सामना करावा लागत असल्यामुळे सध्या लाडक्या बहिणींचे टेन्शन वाढले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी महत्त्वाची माहिती देण्यामध्ये आली आहे. आता सरकार काय म्हटले आहे ते बघा. या ठिकाणी आता महिला व बाल कल्याण विभागाने माहिती दिली असून आता लवकरच वेबसाईट सुरू होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. म्हणजेच की eKYC करताना जी तांत्रिक अडचण आहे ती आता लवकरच दूर करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. अजून साधारणतः या ठिकाणी 1.5 महिना या ठिकाणी मुदत आहे. म्हणजेच की सरकारच्या माध्यमातून 2 महिन्यांची मुदत या ठिकाणी देण्यामध्ये आली होती. त्यानुसार अजून बरेच दिवस या ठिकाणी बाकी असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. मात्र लवकरात लवकर eKYC करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, कारण की eKYC करणे अनिवार्य आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच लाडक्या बहिणींना eKYC कुठे करायचे हे माहीत नसेल तर आता लक्षपूर्वक बघत चला. eKYC करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्र असेल, त्यानंतर CSC centre असेल किंवा आपले सेवा केंद्र असेल या ठिकाणी जाऊन तुम्ही फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये eKYC करू शकता. त्याचबरोबर घर बसल्या मोबाईलमध्ये देखील तुम्ही या ठिकाणी eKYCची प्रक्रिया पूर्ण करू शकता, कारण की आता लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी eKYC करणे अत्यंत आवश्यक आहे. आता eKYC करण्यासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण पाहिले आहे. त्यानंतर आता या ठिकाणी नेमका हप्ता कधी मिळणार आणि हप्ता किती रुपयांचा मिळणार ते आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 1 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी पाहू शकता, 15वा आणि 16वा हप्ता एकत्र मिळण्याबाबत देखील मोठी बातमी समोर आली आहे. आता सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता आणि ऑक्टोबर महिन्याचा 16वा हप्ता म्हणजेच की एकत्र मिळून 3000 रुपयांचा हप्ता वाटप होणार असल्याची महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर आता अनेक लाडक्या बहिणींची अशी मागणी आहे की आता दिवाळी सण असल्यामुळे त्यामुळे आम्हाला 3000 रुपयांचा हप्ता या ठिकाणी वाटप करण्यामध्ये यावा अशी लाडक्या बहिणींची मागणी पाहायला मिळत आहे. कारण की आता सण उत्सवामध्ये लाडक्या बहिणींना पैशांची अत्यंत गरज असते, त्यामुळे आमचा सण आनंदामध्ये जावा याकरिता सरकारने दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये आमच्या बँकेच्या खात्यावरती जमा करावेत अशी लाडक्या बहिणींची मागणी पाहायला मिळत आहे. आता नेमका हा हप्ता कधी जमा होणार, तर समोर आलेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्याचा जो 15वा हप्ता आहे तो या ठिकाणी 2 ते 3 दिवसांमध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. जर कदाचित 2 ते 3 दिवसांमध्ये सप्टेंबर महिन्याचा 15वा हप्ता जमा झाला नाही तर मग त्यानंतर 15वा हप्ता आणि 16वा हप्ता म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये या ठिकाणी 5 ते 10 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होतील अशा पद्धतीची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की आता सर्व गोष्टींचा जर विचार केला तर येत्या 5 ते 10 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 15व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि 16व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने आता दोन्ही हप्त्यांचे 3000 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत्या 5 ते 10 दिवसांमध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. मात्र सर्वच लाडक्या बहिणींनी eKYC करून घ्यावी. ज्या लाडक्या बहिणींनी अद्याप देखील eKYC केली नसेल अशा लाडक्या बहिणींनी eKYC करून घ्यावी. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.